आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार चारशे आठवर निरूपण पाहणार आहोत. कामधर्म नीत तुम्हा शिकवावे हिज, तुम्हा शिकवावे हिज, अवघे रचियला हेळा, तिला ब्रह्मांड सकळा, तिला ब्रह्मांड सकळा, नाम महादेव येथे निवडला भाव, येथे निवडला भाव, तुका म्हणे वेळे माझे तुम्हा कान कळे, माझे तुम्हा कान कळे, अवघे रचियला हेळा, तिला ब्रह्मांड सकळा, तिला ब्रह्मांड सकळा. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कामधर्मनीत तुम्हा शिकवावे हीज. कारण महाराज या अभंगातून भगवान महादेवाला बोलतात. आता महादेव म्हणजे महान देव. आता बोलणारे कोण आहेत तर बोलणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत आणि ज्याच्याशी बोलतात ते महान देव आहेत. महान म्हणजे या जगामध्ये शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तयान बाधी क्रोध काम. कारण तो चक्रवर्ती आहे. आता चक्रवर्ती आहे म्हणून तो महान देव आहे, महादेव. महादेवाशी बोलतात. तर काय बोलतात महाराज, काय म्हणतात महादेवाला, काय मा काय म्हणणं आहे महाराजाचं ते आपण पाहू. महाराज म्हणतात, हे महादेवा, कारण माझ्या जीवनामध्ये धर्म काय आहे हे मला माझ्या जीवनामध्ये समजत नाही. आता महाराजाला धर्म समजत नाही असं कसं होईल? बरं, आता बोलणारे महाराज आहेत, जे ऐकणारे भगवान शिव आहेत. दुसरं प्रश्न विचारतात, हे महादेव महादेवजी मला सांगा, माझ्या जीवनामध्ये नीती म्हणजे काय? मला नीती माझ्या जीवनामध्ये कळत नाही. धर्म आणि नीती माझ्या जीवनामध्ये मला कळत नाही. मी प्रामाणिकपणे तुमच्यापाशी हे कबूल करतो. या दोन प्रश्नाचे उत्तर महाराज, कारण जगद्गुरु तुकोबाराय कारण महान देवाशी चर्चा करतात, बोलतात त्यांच्याशी. आता माझ्यासारख्या निरूपण मांडणाऱ्यांना सुद्धा तो नीती आणि धर्माची व्याख्या सांगत राहतो. आता हे कितपत आपल्या मनाला पटतं हे आपण आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण करून घेण्याची गरज आहे. जसं दोन मोठे माणसं बोलतात त्या अर्थी तिथं काहीतरी घेण्यासारखं असतं, तिथं काहीतरी निर्माण होण्यासारखं असतं, काहीतरी जगानं उपदेश घेण्याचा गरज आहे. म्हणून आता माझाही थोडा मोह वा वाढलेला आहे. पंधरा मिनिटाचा जो व्हिडिओ करायचं म्हटला म्हणून मला आता भाग एक भाग दोन करावेच लागतील, कारण हे स्पष्ट निरूपण मांडायचं म्हणल्यानंतर, कारण पंधरा मिनिटामध्ये या अभंगावर निरूपण मांडता येत नाही, म्हणून भाग एक भाग दोन मला करावेच लागतील. कारण जसं दोन मूर्ख मनुष्य त्यांच्या जीवनामध्ये बोलत असताना ते काय बोलतात हो, ते कुणाचं तर घराचं वाटोळ करायचं तर बोलतात, गावाचं तर वाटोळ करायचं बोलतात. त्यांचं बोलणं दुसरं काय राहणार आहे दोन मूर्खाचं. आता इथं दोन एक बोलणारे जगद्गुरू तुकोबाराय आहेत, कारण जगद्गुरू आहेत ते, आणि ज्याच्याशी बोलतात तो महान देव आहे, त्याच्याशी बोलतात. म्हणून आपल्याला धर्म म्हणजे काय, हे नीती म्हणजे काय, हे जर महाराजाला महाराज त्या देव कारण महादेवाला विचारतात, म्हणून आपल्याला हे धर्म नीती आपल्या जीवनामध्ये जाणून घेण्यासाठी आपल्याला परत अजून तिसऱ्या महान देवाची गरजच आहे. कारण याचं उत्तर आपल्याला पाहायचं असेल तर ज्ञानोबारायकडे जावंच लागत. ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या जीवनामध्ये गेल्याशिवाय भाग नाही. म्हणून माऊली काय म्हणतात ते आपण पाहू. जे क्लेश गावाची उकरडा, भवपरीचा पानवडा, ते तमोयोनी तया मुडा, वृत्तीची दे मग आहाराचे नि नावे, तृणही जेथे नुगवे, तेथे व्याघ्र व्रसी काढवे, तैसी ये करे तेथे क्षुधा दुःखे बहुते, तोडूनी खाती आपण याते, मर मरमरो मागुते होतची असती, का आपुला गर गरळ जाळी, जाळीता अंगाची पेदळी, ते सर्पची करी बिळी निरोधला, परी घेतला श्वासू घापे, येथुले निही मापे, विसावा तया नाटोपे दुर्जनासी, ऐसनी कल्पाचिया कोंडी, गणिता ही संख्या थोडी, ते तुला वेळून काढी क्लेशोनी तया, तरी तयासी जेथे जाणे, तेथेची हे पहिले पेणे, ते पाऊन येर दारुणे न होती दुःखे. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सोळा ववी क्रमांक सात ते ववी क्रमांक चारशे तेरामध्ये माऊली म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हा सोळावा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आपण इथं जिथं कारण इथं जन्माला आलो, काहीतरी कारण असेल ना जन्माला येण्याचं, कारण दुःखासाठीच आपल्या जीवनामध्ये जन्माला आलो. जो मनुष्य माणसाच्या जन्माला येऊन त्याला त्याच्या देहाचे कर्तव्य करता येत नाहीत. आता देहाचे कर्तव्य आपल्या जीवनामध्ये करतो का, हे आत्मपरीक्षण करा आपल्या जीवनामध्ये. धर्म काय सांगतं, नीती काय सांगते, शास्त्र काय सांगतं, संत काय सांगतात, देव काय सांगतं, त्या नीती आणि धर्माच्या नीतीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण आपले कर्तव्य म्हणजे कर्म करतो का, ह्याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. त्याला कोणत्या बरं त्यानं जर नाही केलं तर भगवान काय सांगतात, आता माऊलीनं काय सांगितलेलं आहे, त्याला कोणत्या योनीला जन्माला घालतो, किती क्लेशदायक दुःख त्याच्या जीवनामध्ये देतो, असं भगवान ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमधून सांगतात, भगवान श्रीकृष्ण गीतेमधून सांगतात. आता काय सांगतात ते कान इकडं लक्ष देऊन ऐका तुमच्या जीवनामध्ये. कारण अशा घाणेरड्या योनीला घालतात की त्याला तिथं भूक लागली असता त्याला अन्न देत नाहीत, त्याला तहान लागली असता त्याच्या जीवनामध्ये त्याला पाणी दिलं जात नाही, त्याला झोप आली असता झोपायचे त्याच्या जीवनामध्ये तर त्याला तृण म्हणजे गवतसुद्धा त्याला खाली दिलं जात नाही. त्याला कुठं झोपिलं जातं, अग्नी आहे, जिथं विंचू आहे, साप आहे, हिंसक जातीचे जे अरण्य आहे अशा ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये त्याला जन्म दिला जातो. भगवान सांगायलेत, ज्ञानोबाराय सांगायलेत, मी माझ्या मुखानं काही सांगायलेलं नाही. म्हणून ते आता हिंसक प्राणी म्हणल्यावर ते कसे आहेत हो, अत्यंत भुकेलेले आहेत, ते अत्यंत क्रूर आहेत, अत्यंत नीच आहेत, अत्यंत घातकी आहेत. मग काय करणार, त्यांच्या तावडीमध्ये जर तुम्ही सापडलात तुमच्या शरीराचे ते लचके घेणार, तुमच्या शरीराचं ते मांस तोडणार, तुमच्या डोळ्या देखत ते लचके घेत राहणार, ते तुम्ही तुमच्या पाहत राहणार. त्याला विरोध करूनही तुमच्या जीवनामध्ये त्याचा तुमचा विरोध काही तिथं चालत नाही. तुमचं स्वतःचं मांस ते तुमच्या डोळ्या देखत खातात. आता हे खात असताना तुमच्या जीवनामध्ये किती यातना होतात त्याच मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये महा माहीत असत्याल. कारण आपल्याला त्याच्या यातना का आपल्याला कळणार आहेत का? त्या यातना त्याला त्याच्या डोळ्या देखत त्याला बघाव्या लागतात. यातना बघाव्याच लागत नाही त्याला त्याच्या जीवनामध्ये भोगत असताना या शरीराचे लचके तोडून ते हिंसक प्राणी त्यांच्या जीवनामध्ये खात असतात, मांस खात असतात.
आधीच पोटामध्ये भूक लागलेली आहे, तहान लागलेली आहे, हे वेदना परत हे परत वरून हे तोडालेल्या लचके घ्यायलेल्या वेदना हे सहन करताना त्याच्या मनाला काय त्रास होत असेल याचं वर्णन केलेलं न बरं. कारण माऊली सांगतात की भगवान त्यांच्या जीवनामध्ये त्याला श्वास घेण्यासाठी सुद्धा थोडा वेळ देत नाही. कारण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये धर्म, नीती, शास्त्र, संत यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे त्याच्या जीवनामध्ये त्यानं आचरण केलेलं आहे, म्हणून त्याला एक क्षणाचीही विश्रांती देत नाही. असं या असंख्य योनीमध्ये, कोट्यावधी योनीमध्ये त्याला दांडी म्हणजे टाकीत राहतो. मा माऊली सांगतात त्या योनीमधून त्याला बाहेरसुद्धा तो भगवान त्याला पडू देत नाही. कारण भगवान म्हणतात की ही तुला मी फक्त पहिल्या मुक्कामाची पहिली पायरी सांगितली म्हणतात. आता असे कितीक पडाव आहेत, कितीक मुक्काम आहेत, अशा कितीक योनी आपल्या जीवनामध्ये आहेत, असे किती कल्पची कल्प आपल्याला भटकत फिरावं लागणार आहे. असा एक क्षणाची भगवान विश्रांती देणार नाही. एवढं दुःख आपल्या जीवनामध्ये, एवढं दारुण हे कशामुळं आपल्या जीवनामध्ये भोगावं लागायलंय? सर्व साधू संत संत यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. मग आपल्या जीवनामध्ये हे सांगूनही आपल्याला पटत नसेल. मला म्हणायचं की जे आता जोग महाराजाचा गाथा तिथं जिथं कीर्तन शिकविलं जातं, मग तिथं ज्ञानेश्वरी लोक वाचत नाहीत का हो? हे असं सत्य सांगण्याचा या जगामध्ये प्रयत्न का करीत नाहीत? असत्यच का सांगतात? कारण आपल्या जीवनामध्ये कारण धर्मानं नाही वागलं, नीतीनं नाही वागलं, आसुरी संपत्ती आपल्या जीवनामध्ये जर कमविण्याचा प्रयत्न केला, धर्म, नीती, शास्त्र, संत याचा अवमान करून आपल्या जीवनामध्ये आपण जे धन वैभव आपल्या जीवनामध्ये जे निर्माण केलेले आहे त्या मनुष्याची अशी दुर्दशा त्यानं स्वतःच त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलेली असते. त्याला तोच त्याच्या जीवनामध्ये जबाबदार असतो, त्याला दुसरा जबाबदार असण्याची गरजच नाही. कर्म त्यानं केलेलं आहे, जो कर्ता आहे तोच भोगता आहे, हा शास्त्र सिद्धांत आहे. हेच महाराज या अभंगामधून सांगतात. म्हणून आता आपल्या जीवनामध्ये महाराजांनी जो प्रश्न विचारलेला आहे भगवान शंकराला की मला मला धर्म सांगा, नीती सांगा माझ्या जीवनामध्ये. म्हणून हे धर्म आणि नीती आपल्याला नीटपणे जर आपल्या जीवनामध्ये ऐकायचं असेल तर शास्त्रानं सांगितलेलं आहे धर्म आणि नीती. श्रुती, कारण हा सर्वात श्रेष्ठ ग्रंथ असणारा श्रुती आहे, कारण कोणत्याही युगात त्याच्यात बदल आजपर्यंत झालेला नाही.
यापुढेही त्याच्यात बदल होणार नाही. आता श्रुतीच्या अंतर्गतच काही ग्रंथ आहेत. ऋग्वेद आहे, सामवेद आहे, यजुर्वेद आहे, अथर्ववेद आहे. हे सर्व जे ग्रंथ आहेत ते श्रुतीच्या अंतर्गत आहेत. श्रुती जे सांगते त्या श्रुतीच्या अंतर्गत आहेत. हिंदू धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ कोणता असेल तर ही श्रुती आहे. म्हणून जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये पूर्णपणे श्रुतीच्या सांगण्याप्रमाणे, संताच्या सांगण्याप्रमाणे, देवाच्या सांगण्याप्रमाणे त्याच्या जीवनाचं आचरण करतो, त्याच्या जीवनाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. जो त्याच्या विरुद्ध आचरण करतो त्याची गत जी मग वरी सांगितलेली महाराजांनी आहे त्याप्रमाणे त्याची गत त्याच्या जीवनामध्ये होते. म्हणून ही श्रुती, आता श्रुतीमध्ये कोणत्याही युगात कोणत्याही ह्याच्यात तिचा बदल होऊ शकत नाही, बदल केला जाऊ शकत नाही. मग श्रुती अंतर्गत जी आहेत ना, वेद आहे, ऋग्वेद आहे, सामवेद आहे, यजुर्वेद आहे, अथर्ववेद आहे, हे सर्व ब्रह्मसूत्र आहेत, उपनिषद आहेत, हे सर्व त्या श्रुतीच्या अंतर्गत येतात. मग मात्र आपल्या जीवनामध्ये हे वेद, श्रुती हे आपल्या जीवनामध्ये कळत नाहीत. म्हणून मानवजातीसाठी सर्व ऋषी मुनी संत यांनी त्यांचं अख्खं आयुष्य त्याच्यामध्ये खर्च करून सारं त्यांचं जीवन पणाला लावून त्याच्यामध्ये त्यांनी या समाजाच्या हितासाठी, मानवजातीसाठी त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांचं जीवन त्यांनी खर्च केलं, कारण त्याच्यामधून सार काढलं या लोकाला. ते मूल ही श्रुती काय सांगते, हे शास्त्र काय सांगतं, ऋग्वेद काय सांगतं, हे ब्रह्मसूत्र काय सांगतात, हे त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला पटवून सांगण्यासाठी त्यांनी आपल्या जीवनामध्ये त्यांचं पूर्ण पणाला लावलं. त्यांची निष्ठा, भाव, श्रद्धा हे पणाला लावल्यानंतर भगवंतानंच त्यांना त्यांच्या जीवनामध्ये स्वप्नामध्ये जाऊन, ध्यानामध्ये जाऊन हे ज्ञान त्यांना दिलं. आणि त्यांनी ज्ञान दिल्यानंतर त्यांनी जगाच्या कल्याणासाठी हे लिहून ठेवलेलं आहे. आता हे लिहून ठेवलेलं आहे, आपण ते वाचतो, आपल्या जीवनामध्ये वाचतो, पण आपल्या मनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये त्याचा अर्थ काढीत असतो. त्यांच्या शास्त्राच्या सांगण्याप्रमाणे, संताच्या सांगण्याप्रमाणे, भगवंताच्या सांगण्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करीत नाही. म्हणून महाराज धर्म आणि नीतीबद्दल कुणाला विचारतात? जो महान देव आहे. भगवान शंकर म्हणजे महान देव आहे, सतत ध्यानामध्ये राहणारे. मला ते भगवान शंकराचं सतत ध्यानामधलं रूप एवढं आवडतं, माझ्या मनाला एवढं मोहतं. म्हणून मी भगवान शंकराचे जे कारण शिवसूत्र आहेत माझ्या जीवनामध्ये, मला लय अत्यंत प्रिय असणारे माझ्या जीवनामध्ये शिवसूत्र, पण लोकाला त्या शिवसूत्राचं ज्ञानच कळत नाही. मी बारा सूत्रावर माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडलेलं आहे. सत्याहत्तर सूत्र आहेत भगवान शिवाचे. माझी इच्छा आहे पूर्ण त्या शिवसूत्रावर बोलण्याची, पण ऐकणारा श्रोताच नसेल तर कोणापाशी बोलायचं? कोण्या दगडापाशी बोलून त्याचा काही उपयोग होणार आहे का? माझा तरी वेळ कशाला मी नष्ट करू? लोकाची आवडच नसेल, लोकाचं प्रेमच नसेल, लोकाचा भाव नसेल, श्रद्धा नसेल तर माझ्या जीवनामध्ये विनाकारण कष्ट कशाला घेऊ? म्हणून मी बारा सूत्रापर्यंत निरूपण मांडून मी तिथं थांबलेला आहो. कारण हे आपल्या जीवनामध्ये का होतं? आपल्या जीवनामध्ये मूळ आहे काम. कामापासूनच क्रोध आहे, मोह आहे, दंभ आहे, सर्व विकाराचा जन्म आपल्या जीवनामध्ये कामापासून आहे. हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला आडकाठी घालीत असतात, हेच आपल्याला आपल्या जीवनामध्ये कर्मकांडामध्ये अडकावीत असतात. म्हणून हे कर्मकांडामध्ये मग आमच्यासारखे जे साधू आहेत, आजकाल तर सगळे बाजारी साधू झालेले आहेत. आता हे बाजारी साधू त्यांच्या जीवनामध्ये स्वतःची महती, स्वतःचं महत्त्व त्यांच्या जीवनामध्ये कारण गाजविण्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते आपल्या प्रत्येक मनुष्याला स्वतःची महती गाजावी, स्वतःचा जो आत्मा आहे, आपल्या स्वतःच्या आत्म्याच्या संबंधी हे सर्व ज्ञान आहे. साधू संत ऋषी मुनी यांनी दुसरं काही नाही. त्यांनी सांगितलं, रामायणामधून सांगितलं, महाभारतामधून सांगितलं, हे सर्व जे ग्रंथ आहेत हे पटवून सांगण्यासाठी रामायण, महाभारत हे जे का किंवा विष्णू पुराण, गरुड पुराण, सगळे हे पुराण जे झाले ते समजून सांगण्यासाठी आहेत, आत्म्यासंबंधी आहेत. मात्र आमच्यासारख्या जे ज्ञानी म्हणायचं, महाराज म्हणायचं, ह्याने आमच्या त्याच्यात आमचं सगळं त्याच्यात आमचं घातलं, आमच्या मनाचं घातलं आणि ती शास्त्राचं आमच्या जीवनामध्ये आम्ही बाजूला सारलेलं आहे. आणि हेच लोकाला कळायला तयार नाही. आणि माझा हाच प्रयत्न आहे, तुम बाबांनो तुम्हाला नाही कळालं नका कुणाच्याही येड्याच्या नादाला लागू नका. एखादा अभंग जरी तुमच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे म्हणत गेलात, त्याचा अर्थही तुमच्या जीवनामध्ये नाही कळाला तरी तुमच्या जीवनाचं कल्याण जाणार ना, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ही श्रुती ही जी आहे ना, ही जी तुमच्या जीवनामध्ये, कारण शास्त्र म्हणजे श्रुतीने जे सांगितलेलं आहे, कारण लोकांना समजावून सांगण्यासाठी सोप्या भाषेमध्ये रूपक करून ऋषी मुनींनी जी कथारूपामध्ये या जगाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आपण त्याच्यात आपल्या मनाचाच अर्थ घातलेला आहे, आपल्या मनानंच आपण त्याच्यात, कारण लगेच भागवत कथा असली की भगवान श्रीकृष्णाचं लग्न लावायलो, रामायण असलं की त्या रामाचं लग्न लावायलो. हा आपला किती येडेपणा आहे. मी बार बार ह्याच्यावर बोलतो. माझं ते माझी त्या महाराजाची काही दुश्मनी नाही, त्यानं माझे काही माझा बाण टोकरलेला नाही, मला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. तुम्ही दहा नाही किती लाख द्यायची दान द्या तुमच्या जीवनामध्ये, कारण सात्विक दान द्या, सात्विक दान घ्या. म्हणून हे जे खरं आहे, शास्त्रानं जे खरं सांगितलेलं आहे त्या खरे मूळ मुद्द्याकडं, कारण मूळ मुद्दा काय आहे? आपला आत्मा, आपलं ब्रह्मस्वरूप आपल्या जीवनामध्ये होण्याची, आत्म्याची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करायची सोडून आपण आपल्या जीवनामध्ये हे कीर्तन, प्रवचन, कथा सांगणारे आमच्यासारखे जे आहेत ते मूळ मुद्दाच त्यांच्या जीवनामध्ये बाजूला ठेवून त्यांनी इतरच बाजार त्यांच्या जीवनामध्ये मांडलेला आहे. दुसरीकडेच तुम्हाला ते भरकावीत आहेत आणि हे भरकावीत असल्यामुळे मी तुमच्या जीव माझ्या जीवनामध्ये तुम्हाला सावध करण्याचा प्रयत्न करीत आहे. आता यूट्यूबला म्हणलं की हजारो जण माझा ऐका, माझा ऐका. तुम्ही असं काही जण तर म्हणतात की हे निरूपण ऐका ऐक तुमच्या जीवनामध्ये कधीच तुम्हाला ऐकाय मिळालं नाही. आणि जर खरंच ऐकाय गेलं तर काय सांगितलेलं असतं त्याची त्यालाच माहीत जाणं. कारण मला कुणाची निंदा स्तुतीही नको आहे, पण जे सत्य आहे, वास्तविक आहे त्याच्याबद्दल बोलणं सध्या गरजेचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आता नेमकं आपल्याला महत्त्वाचं आपले राहिलेले आहे. कारण धर्म म्हणजे काय, नीती म्हणजे काय, हे मी माझा वेळ तर कशाला करू, भाग एक दोन तीन आधीच म्हटलेला आहे.
For that, you'll have to turn off airplane mode.
आता भाग दोनमध्ये आपण धर्म म्हणजे काय, भगवान शिवानं सांगितलेला धर्म काय, कारण शास्त्रानं नीतीने सांगितलेला धर्म काय, श्रुतीने सांगितलेला धर्म काय, ह्याची आपण पाहण्याचा प्रयत्न करू. भाग दोन हो, भाग तीन हो, झालेले निरूपण तुमच्या चरणी भावपूर्ण श्रद्धापूर्ण तुमच्या चरणी अर्पण, भगवान शिवाच्या चरणी अर्पण, जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी अर्पण आणि माझ्या अल्पशा शिवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.